तर आता मी इथं प्लेट तयार करून घेतलेली आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते. ऑर्डर तयार करून घेतलेली आहे आणि ह्याच्यापेक्षा जास्त वाढीव काम आहे बघा. ह्या पोरीनं किती पसारा करून ठेवला. आता मला म्हणते तू आवरून ठेव, अशी मागं कामं लावून देते. आता मला जायचं आहे ऑफिसवरती, त्यात पाऊसही मिरवतोय, पाऊसही चालू आहे बाहेर.
नाही चालू आहे माऊ.
हा गेला का?
नाही.
हा, आणि एवढा पसारा करून ठेवला, तू आवरून ठेव आता. नाही हा पसारा किती पसारा करून ठेवला तो. हा माझ्या माग कामं कमी आहे का? नाही का कामं कमी आहेत का माझ्या मागं? आता हे प्लेट मी नंतर पॅकिंग करणार आहे, कारण पहिलं मला ऑफिसवर जाणं गरजेचं आहे. ॲक्च्युली पहिलंच खूप लोड आहे त्यांच्या मागे, सरांमागे, आणि त्यात मशिनी वगैरेच्या ऑर्डर आहेत. अजून हे क्लायंट येणार आहेत इन्क्वायरीसाठी. काही काही घरी येतात, सेटअप बघतात आपल्या घरचा, आणि काही डायरेक्ट ऑफिसवरती येतात, जसं त्यांना योग्य वाटलं तसं. तसं तर मी ऑफिसवरतीच बोलवत असते आणि फोनवरती इन्क्वायरी चालूच असते. आता हे फोन आलेला आहे. अजून आज मला एका ठिकाणी जायचं होतं. आमच्या इथं जे दुकान आहे ना, म्हणजे ज्वेलरीचं, चांगलं मस्त दुकान आहे मोठं, तर तिथं आता ऑफर लावलेले त्यांनी. तू दूध पिऊन घे ते पटापट आवर आणि सांडू नको खाली. तर त्यांनी मस्तपैकी ऑफर लावलेले, नऊशे नव्याण्णव रुपयाला लॉंग मंगळसूत्र, शॉर्ट मंगळसूत्र आणि चोकर. तर मला खरं तर लवकर जायचं होतं तिथं, पण त्यावेळेला डिझाईन अवेलेबल नव्हत्या. माझी बहीणच तिथं कामाला आहे ना त्या शॉपमध्ये, तर त्यावेळेस डिझाईन अवेलेबल नव्हत्या, त्यामुळे ती म्हणली की थोडीशी लेट आहे. आणि पाऊस पण चालूच होता, भुरभुर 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 पाऊस पण चालूच होता. ताईच्या इथं पण जायचं होतं, त्यांचं थोडंसं सामान द्यायचं आहे, तर तिथेही जाणं राहिलं. तर आता साहेबांना पाठवून देते. बाहेर जरासं काम चालू आहे, त्याच्यामुळे आवाज येत आहे त्याचा. झालं खाऊन झालं तुझं? नाही का खाऊन झालं तुझं? आता मी काय करते, ह्या ज्या डिश आहेत ना त्या एकावर एक एकावर एक रचून ठेवते. आणि मला <laughs> तुम्हाला सांग का, ही जी मशीन आहे ना आपली, तुम्हाला दाखवते.
माऊ, अजून एक बिस्किट खायचे ते.
हा, ही जी मशीन आहे ना आपली, तर बरेच जण काय मला विचारतात माहित आहे का, याच्यामध्ये ग्लास तयार होतात का?
अजून एक आहे का?
तुला इकडे कोणी यायला सांगितलं? जा तिकडे.
उद्या मला एक.
हा देते चल. तर ही जी मशीन आहे ना आपली, ह्याच्यामध्ये ग्लास तयार होतात का म्हणते. आता त्यांना काय डोकं फोडून सांगू मी की एवढ्याशा मशीनमध्ये ग्लास कसे तयार होणार आहेत, पण मी चिडू नाही शकत, कारण ग्लासची जी मशीन आहे ना ती मोठी येते आणि महाग पण आहे. आपल्या बजेटमध्ये थोडी नाही येते मशीन, तर जराशी मोठी येते ती मशीन आणि महाग पण येते.
तर ते जे इंस्टाग्रामवरती रील्स टाकत असतात त्यांचं दुकान आहे मोठं मस्त आणि एक लाख फॉलोअर्स कंप्लीट झाले, त्या निमित्ताने त्यांनी ऑफर लावलेली आहे नऊशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला मोठं मंगळसूत्र, छोटं मंगळसूत्र आणि चोकर एवढे तीन वस्तू मिळणार आहेत. मला बघायची ती क्वालिटी नेमकी कशी आहे तर. आणि दोन तीन मैत्रिणी पण सांगितली मला, ताईंनी पण सांगितले आमच्या, ही बघ म्हणून क्वालिटी कशी आहे तर. आता थोड्या वेळात जाऊन बघते तिथं आणि तशीच तिथून ऑफिसवरती जाणार आहे. हिला ठेवणार आहे मैत्रिणीकडं. ते बिस्किट संपवलं का पूर्ण? थांबी आले. हा, सात सेकंड तिथं होल्डिंग राहते.
पंधरा सेकंदाला पाच, पंधरा सेकंदाला पाच, फाईव्ह म्हणजे वीस
हा हम्म.
मिनिटाला वीस.
आता बघा इथं ऑटोमॅटिक मशीन आपण हिटिंगसाठी ठेवलेली आहे. तुम्हाला आवाज येतो की नाही माहित नाही. इथं मोटर चालू आहे आणि मशीन ट्रायलसाठी ठेवलेली आहे. तर आवाज खूप कमी आहे मोटरचा, तुम्हाला येतही नसेल बहुतेक, याच्यामध्ये तर येणार पण नाही आवाज. तर ज्यावेळेस क्लायंट मशीन बघायला येतात ना त्यावेळेला आपण ही मशीन दाखवतो, हिटिंग करून वगैरे दाखवतो. जी कुठली मशीन रेडी असेल ना ती मशीन हिटिंग करून दाखवतो, प्रोडक्शन काढून दाखवतो. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. म्हणजे सेमी ऑटोमॅटिक झाली, फुल्ली ऑटोमॅटिक झाली, ज्यांना जी बघायची असेल, जे ज्याच्यामध्ये इंटरेस्टेड असेल. आता माझ्या घरी सेमी ऑटोमॅटिक आहे, कोणी फुल्ली ऑटोमॅटिक आहे. आता जे क्लायंट आले त्यांना दोघा तिघांना फुल्ली ऑटोमॅटिक पाहिजे, तर इथं फुल्ली ऑटोमॅटिक ही फक्त ट्रायलसाठी मशीन ठेवलेली आहे, ज्याच्यामध्ये डेमो वगैरे दाखवतो आपण. ओ, उनकी बुक हो गई ना मशीन मुरकुटे की? बोल. चला ऑफरचा लाभ घ्यायला आलेला आहे आणि आता तीन मजली चालावं लागणार आहे आपल्याला. बघू आता कशी डिझाईन आहे. गर्दी तर दिसतीये. ही पूर्ण चोकरची डिझाईन आहे.
ते ऑफरमध्ये नाही.
ह्याच्यामध्ये तुम्हाला जे कुठलं आवडेल ते तुम्ही चॉईस करू शकता.
म्हणजे काय बघायचंय म्हणजे मोतीचं चोकर बघायचं का चिंचपेटी बघायची?
बऱ्याच प्रकारचे चोकर होते आणि थोडे मायक्रो पॉलिशमध्ये पण होते नेकलेस, म्हणजे स्टॉकमध्ये असतील त्यांच्याकडे बारीक सारीक वगैरे.
अं, जर तुम्हाला मोतीचं असं घ्यायचं झालं चोकर वगैरे तर इथं आहे आणि चिंचपेटी घेतली तर मग तिकडे जावं लागेल.
आणि मॅट फिनिशिंगमध्ये हे चोकर. तर म्हणजे खूप कन्फ्यूज झाले होते खरं तर.
हा
मला हे एवढे मोठे मोठे चोकर नाही आवडत, मी नाही घालत ते तेवढे.
शॉर्ट मंगळसूत्र, लॉंग मंगळसूत्र कुठे आहे?
तर बराच वेळ मग बघितल्यानंतर एक चोकर आवडला मला.
हा.
ही डिझाईन हे बघ इथं दिसते, ही डिझाईन आहे ना इथे, ही ज्यामध्ये हे मरून कलरचे स्टोन आहे, ही डिझाईन आवडली मला.
तर हा चोकर मी चॉईस केला आणि तो सुद्धा एकच राहिला होता, म्हणजे संपले होते ते. तर एक दोन सेट होते त्याचे, तर तो घेतला मग मी. तो सुद्धा मला आवडत नव्हता खरं तर, बराच वेळ पाहिले मी.
कॉपर मध्ये
अजून म्हटलं मायक्रो पॉलिशमध्ये ना मला आवडतात थोडेसे, हे जे आहेत ना हे मॅट फिनिशिंगमधले आवडतच नाही, म्हणून मग बराच वेळ चॉईस केला आहे.
हे कॉपर मधलं आहे ना, इथं लाईटच हे होऊन जाते लप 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 अशी. बॅक साईडने घेतलं ना की लाईट अशी अशी अशी.
चोकरमध्ये पण भरपूर वेळ गेला माझा. लॉंग मंगळसूत्र जसं की मी सांगितलं, लॉंग मंगळसूत्र मी लवकर चॉईस केलं, फक्त चोकर आणि शॉर्ट मंगळसूत्राला जास्त वेळ गेला.
मला तीन चार सेट घ्यायचे आहेत पण.
तर हे जे मोठे मोठे सेट आहेत ना ते आवडत नाही.
हम्म?
आणि हा पण छान होता. तो दुसरा मग एक जो आधीचा होता ना मरून कलरचे, त्याच्यामध्ये पूर्ण स्टोन होते, तो एक घेतला फायनली बऱ्याच वेळानंतर.
हम्म.
आणि हे तर आपले रेग्युलर आहेत. हा चोकर तर आहे माझ्याकडे, ते एक मध्ये राऊंड पेंडंट असते आणि हे तर हा चोकर माझ्याकडे ऑलरेडी आहे, त्यामुळे मी तो नाही घेतला. हे पण छान दिसतात, पण तो असल्यावरती म्हणून म्हटलं की नको घ्यायला. हा त्याची पण क्वालिटी छान होते, म्हणजे हेवी क्वालिटी होती, छान सुंदर सुंदर होते हे पण चोकर.
हा पण छान वाटतंय.
व्हरायटी चांगल्या होत्या, डिझाईन म्हणजे क्वालिटी छान होती. म्हणून म्हटलं नको, तो आहे माझ्याकडे म्हणून मग मी तो नाही घेतला, घेतलाच एक नवीन घेतला. हा पण छान होता, एका लेडीजने हा पण घेतलेला आहे आणि हा पण. तर यांचे one K followers, one K नाही सॉरी एक लाख फॉलोअर्स म्हणजे हंड्रेड के फॉलोअर्स कंप्लीट झाल्याबद्दल त्यांनी ही ऑफर ठेवलेली आहे. शॉप खूप मोठं आहे, कॉस्मेटिक बारीक सारीक वस्तू ज्या की म्हणजे ज्वेलरी झाले, कानातले, म्हणजे छोटे छोटे ज्या गोष्टी आहेत ना सगळे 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 मिळतात तिथं. पार्लरचं वगैरे सामान जे काय असेल ते. तर ह्यांनी आता ऑफर लावलेली होती, त्यांचे हंड्रेड के फॉलोअर्स झाले. ते एक लॉंग मंगळसूत्र, शॉर्ट मंगळसूत्र आणि चोकर आणि त्याच्यासोबत एक नथ पण दिलेली आहे. तर अशा प्रकारे यांनी ऑफर लावलेली आहे मॅट फिनिशिंगमध्ये आणि कॉपर फिनिशिंगमध्ये, म्हणजे मायक्रो गोल्ड पॉलिशमध्ये अशा प्रकारचे मंगळसूत्र होते. तर मला मॅट फिनिशिंग नाही आवडत, त्यामुळे मग मी मायक्रो गोल्डमध्येच घेतले, ज्याचा व्हिडिओ मी तुम्हाला नेक्स्ट ह्याच्यामध्ये अपलोड करणार आहे. तर ते मंगळसूत्र तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर माझं ज्वेलरी जे इमिटेशन ज्वेलरी कलेक्शन आहे ना ते मी थोडंफार दाखवणार आहे. तर अशा प्रकारे हे मंगळसूत्र मी बऱ्याच वेळ चॉईस करत होती, मला थोडं लेटच झालं तिथं पोहोचायला, खूप गर्दी होती, बऱ्याच जणांनी ऑफरचा लाभ घेतलेला आहे, भरपूर मंगळसूत्र घेतले. आणि तसं जर मंगळसूत्र ते लॉंग मंगळसूत्र जर घ्यायला गेलात ना तुम्ही तर ते नऊशे नव्याण्णव रुपयाला देतात, पण त्यासोबत तुम्हाला शॉर्ट मंगळसूत्र, लॉंग मंगळसूत्र आणि एक चोकर. चोकर पण छान आहे, मस्त आहे, तो मी मॅट फिनिशिंगमध्ये घेतलेला आहे. आणि जे छोटं मंगळसूत्र आहे आणि मोठं मंगळसूत्र आहे ते मी मायक्रो गोल्ड पॉलिशमध्ये घेतलेलं आहे, कारण मॅट फिनिशिंगचं मला मंगळसूत्र आवडलं नव्हतं, चॉईस नव्हतं झालेलं. ज्या चांगल्या डिझाईन्स होत्या त्या सर्व संपलेल्या होत्या. तर इथं दुकानामध्ये बरीच गर्दी आहे. यांच्या दुकानामधल्या प्रत्येक वस्तूची क्वालिटी एकच नंबर आहे. तुम्ही इंस्टाग्रामवरती बघून घ्या, कृष्णाई पर्ल शॉपी म्हणून सर्च करा, तुम्हाला दिसून जातील. व्हरायटीज खूप छान छान आहेत, मस्त मस्त आहेत. तसं तर महिलांची इतकी गर्दी होती ना, आणि प्रत्येक महिलेला फक्त एकच मंगळसूत्र देणार, ते दोन दोन देणार नव्हते. कारण त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या महिलेला घ्यायचं आहे किंवा ज्या कोणत्या लेडीजला घ्यायचं आहे त्यांनी स्वतः इथे यायचं. तर अशा प्रकारे डिझाईन्स आहेत. हे ना आता मोबाईलमध्ये एवढे क्लिअर दिसत नाही आहे. ॲक्च्युली तिथं लाईटचा प्रॉब्लेम येत होता. लाईट थोडीशी हे म्हणजे काय पट्टे पट्टे येतात, ते काय माहिती काय येतात, तर मला तर काही कळत नव्हतं. सुंदर मंगळसूत्र आहे.